नंदिनीने घेतली जीवाची बाजू, वसू आत्याची झाली फजिती. lagnanantar hoilach prem ही मालिका सध्या एका रंजक वळणावर सुरू आहे. मालिकेत पार्थ आणि काव्या या दोघांच्या नात्यातला दुरावा आता कमी झाला आहे आणि दोघांच्या नात्यात मैत्री निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे जीवा आणि नंदिनी यांच्या नात्यात मात्र दुरावा निर्माण झाला आहे आणि त्याचं मूळ कारण म्हणजे वसू आत्या. वसू आत्या जीवा आणि नंदिनी या दोघांच्या नात्यामध्ये दुरावा आणण्याचा डाव रचत आहे. त्यामुळे तिने जीवा काहीच करत नाही, फक्त घरात बसलेला असतो असं सांगून त्याचा अपमान करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र नंदिनीने ऐनवेळी येऊन त्यांचा हा डाव त्यांच्यावरच उलट केला आहे आणि त्यांना चांगला जबाब देखील दिला आहे. तर नंदिनीच्या अशा वागण्यामुळे जीवाच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं आहे. तर दुसरीकडे वसू आत्या आणि रम्याची चांगलीच फजिती झाली आहे. तर नंदिनीने घेतलेली जीवाची बाजू ठरेल का त्यांच्या नात्याचा नवीन प्रवास, हे बघण्यासाठी lagnanantar hoilach prem ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.